छत्तीस दिवसापासून विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सुरू असलेले प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे आंदोलन रविवारी रात्री अखेर मागे घेण्यात आले. आंदोलन मंडपात अनेक राजकीय पुढाऱ्यांनी भेटी दिल्या, परंतु तरीही प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. त्यामुळे दहा एप्रिलला विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्याशी प्रकल्पग्रस्तांच्या विविध प्रश्नावर सविस्तर चर्चा केली. या सकारात्मक चर्चेनंतर अखेर प्रकल्पग्रस्तांनी रात्री उशिरा आंदोलन मागे घेतले. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री राजेंद्र शिंगणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुरेखा ठाकरे यांच्या उपस्थितीत हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी साहेबराव विधळे, मनोज चव्हाण, माणिक गंगावणे, गौतम खंडारे, रवींद्र जैन, राजा काळे यांच्यासह पश्चिम विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.